महाकवी वामनदादा कर्डक व लोककवी प्रतापसिंग बोदडे यांची संयुक्त जयंती उत्सवाचे 24 ऑगस्ट रोजी भीमटेकडी परिसरामध्ये आयोजन करण्यात आले आहे. भीमटेकडी येथे रविवारी सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत संबोधी सभागृहात आंबेडकरी लोककलेचा महासंगम रंगणार आहे. दिवसभर भीमगीत, क्रांतिगीत, कवितासह सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. संयुक्त जयंती कार्यक्रमाचे आयोजन विपश्यना सांस्कृतिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष गायक प्रकाशदीप वानखडे, साहिल नवाडे, ॲडव्होकेट पृथ्वी सम्राट दीपवंश यांच्यासह इतरांनी केले आहे. संयुक्त जयंती कार्यक्रमात आंबेडकरी अनुयायांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
दीप वानखडे. येणाऱ्या 24/8/2025ला संबोधी हॉल, भीमटेकडी या ठिकाणी वामनदादा कर्डक यांची जयंती आहे. तर तमाम महाराष्ट्रातील कवी गायकांना मी विनंती करतो की ह्या कार्यक्रमाला आवर्जून यावे. जय भीम.